ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
कल्याण रेल्वे क्राईम ब्रँचच्या सतर्कतेमुळे एक सराईत महिला चोर गजाआड झाली आहे. अश्विनी भंडारी असे या महिला चोरटीचे नाव असून तिच्याकडून 9 गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. आतापर्यंत 12 मोबाईल जप्त करण्यात पोलिसांना यश आलं आहे. आसनगाव ते कल्याण रेल्वे स्थानकादरम्यान लोकलच्या महिला डब्यात महिला प्रवाशांचे मोबाईल चोरीला गेल्याच्या घटना वाढल्या होत्या. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी गस्त वाढवली होती. आसनगाव रेल्वे स्थानकावर रेल्वे क्राईम ब्रँचची गस्त सुरू असताना एक संशयित महिला फिरताना आढळली. क्राईम ब्रँचच्या पथकाने सतर्कता दाखवत तिला जागीच बेड्या ठोकल्या. आसनगाव ते कसारा रेल्वे स्थानकादरम्यान लोकलच्या महिला डब्यात प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांचे मोबाईल चोरी केल्याच्या घटनांमध्ये वाढ होत होती. या पार्श्वभूमीवर कल्याण रेल्वे क्राईम ब्रँचने या चोरट्यांचा शोध सुरू केला. क्राईम ब्रँचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरसद शेख यांच्या नेतृत्वात रेल्वे क्राईम ब्रँच पोलिसांनी रेल्वे स्थानक आणि रेल्वे परिसरातील CCTV footage तपासण्यात आले. मात्र पोलिसांच्या हाती काही सुगावा लागत नव्हता. रेल्वे क्राईम ब्रँचने आसनगाव ते कल्याण रेल्वे स्थानकादरम्यान आणि रेल्वे स्थानकावर गस्ती वाढवल्या होत्या. आसनगाव रेल्वे स्थानकावर रेल्वे क्राईम ब्रँचच्या पथकाची गस्त सुरू असताना एक महिला त्यांना संशयास्पदरित्या फिरताना आढळली. पोलिसांचा संशय बळावल्याने पोलिसांनी त्या महिलेला ताब्यात घेत चौकशी सुरू केली. सुरुवातीला महिलेने उडवाउडवीची उत्तरं दिली, त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला. या महिलेला पोलीस खाक्या दाखवताच तिने गुन्ह्याची कबुली दिली. अश्विनी भंडारी असे या महिलेचे नाव असून गेल्या वर्षभरापासून ती आसनगाव ते कल्याण रेल्वे स्थानकादरम्यान महिला प्रवाशांचे मोबाईल चोरी करत होती. तिच्याकडून आतापर्यंतचे कल्याण आणि डोंबिवली रेल्वे स्थानकावर घडलेल्या 9 गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. तिच्याजवळून चोरी केलेले 12 महागडे मोबाईल जप्त करण्यात रेल्वे पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.
मागील काही दिवसांपूर्वी कल्याण रेल्वे पोलीस ठाणे हद्दीमध्ये आसनगाव ते कल्याण आणि पुढे स्टेशन दरम्यान महिला डब्यांमध्ये चोरीचे प्रमाण बऱ्याच प्रमाणात वाढलेले होते. महिला डब्यामध्ये नेमके महिला प्रवाशांचे मोबाईल फोन चोरीला जात होते, अशा अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या दृष्टीने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शक सूचनांखाली कल्याण युनिट गुन्हे शाखा, मुंबई रेल्वे क्राईम ब्रांच यांनी तपास सुरू केला आणि त्यावेळेस स्टेशनवर पाळत ठेवले असता महिला चोरटी नामे अश्विनी भंडारे उर्फ कुशवाहा ही मिळून आली आणि संशयित रीतीने तिला ताब्यात घेऊन अधिक विचारपूस चौकशी केली. कल्याण रेल्वे पोलिसांचे ACR number 879/24, 379 IPC प्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये तिला अटक करून आणि तिच्या पोलीस कोठडी रिमांड दरम्यान अधिक विचारपूस चौकशी करून तिच्याकडून तिने सांगितल्याप्रमाणे निवेदनानुसार एकूण 12 मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत आणि त्यात सुमारे 9 गुन्हे कल्याण रेल्वे पोलीस ठाणे इथं दाखल असलेले उघडकीस आणलेले आहेत. असे 1,54,000 रुपये किमतीचे मोबाईल फोन तिच्याकडून हस्तगत करून कल्याण रेल्वे पोलीस ठाणे, कल्याण गुन्हे शाखेने चांगली कारवाई केलेली आहे आणि यापुढे देखील अधिक गुन्हे उघडकीस आणण्याची.